नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा कशी करावी यासाठी खालील माहितीचा उपयोग करू शकता. नागपंचमीचे महत्त्व. नागपंचमी हा सण श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पंचमी तिथीला साजरा केला जातो. या दिवशी नागदेवतेची पूजा केल्याने सर्पभय दूर होते, विषबाधा होण्याचे संकट टळते आणि राहुकेतूच्या अशुभ प्रभावापासूनही मुक्ती मिळते अशी मान्यता आहे. भगवान शंकराच्या गळ्यात नाग असल्याने नागदेवतेची पूजा केल्याने महादेवाचा आशीर्वादही मिळतो. पूजेसाठी आवश्यक साहित्य: नागदेवतेची मूर्ती किंवा फोटो, मातीची मूर्ती असल्यास उत्तम. पाणी, दूध, तांदूळ, चणे, साखर, लाह्या, हळदी कुंकू, बेलाची पाने, दुर्वा, फुले, विशेषतः नागाला प्रिय असणारी फुले, वस्त्रमाळा, विड्याची पाने, सुपारी, नाणी, चार फळे, कापूर, धूप, अगरबत्ती, दिवा, चंदन, नागाचे चित्र काढण्यासाठी, पाटावर लाल वस्त्र. पूजाविधी. सकाळची तयारी. नागपंचमीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे आणि स्वच्छ वस्त्रे परिधान करावीत. स्थळ तयार करणे. घरामध्ये स्वच्छ पाटावर चंदनाने किंवा हळदी कुंकू मिश्रणाने 5 फण्यांच्या नागाचे चित्र काढावे. जर मातीची नागदेवतेची मूर्ती असेल तर ती पाटावर ठेवावी. मूर्ती किंवा चित्र नसेल तर पिठाचा नाग बनवून त्याची पूजा करू शकता. पूजा सुरू करणे. सर्वप्रथम नागदेवतेला हळदी कुंकू लावावे. पाणी आणि दुधाचा नैवेद्य दाखवावा. तांदूळ, चणे, साखर, लाह्या अर्पण कराव्यात. फुले, दुर्वा, बेलाची पाने, वस्त्रमाळा अर्पण कराव्यात. धूप दीप लावून नागदेवतेची आरती करावी. 9 नागांची नावे घेऊन फुले अर्पण करावीत. अनंत, वासुकी, शेष, पद्मनाभ, कंबल, शंखपाल, धृतराष्ट्र, तक्षक, कालिया, तुम्ही अनंतादी नागेभ्यो नमः असा मंत्र म्हणूनही पूजा करू शकता. मंत्र ओम नागदेवाय नमः किंवा ओम भ्राम भ्रीम भ्रौम सहा राहवे नमः आणि ओम श्रा श्री स्रौ सहा केतवे नमः या मंत्राचा जप करावा. प्रार्थना. पूजेनंतर नागदेवतेची प्रार्थना करावी की हे नागदेवता, श्रावण शुक्ल पक्ष पंचमीला मी जे हे नागपूजन केले आहे या पूजनाने आपण प्रसन्न होऊन मला नेहमी सुखी ठेवा. नैवेद्य. दूध किंवा लाह्यांचा नैवेद्य नागदेवतेला अर्पण करावा आणि नंतर तो इतरांना वाटून घ्यावा. काही महत्त्वाचे मुद्दे आणि खबरदारी. नागपंचमीच्या दिवशी जमिनीची नांगरणी करू नये. चाकू, सुरी, कोयता किंवा शेतीत वापरली जाणारी अवजारे यांचा वापर या दिवशी करू नये. महिलांनी किचनमध्येही चाकू सुरीचा वापर टाळावा. भगवान शंकराची पूजा केल्याशिवाय स्वतंत्रपणे सापाची पूजा करू नये. त्याची पूजा भगवान शंकराचे अलंकार म्हणून करावी. जिवंत नागाची पूजा करण्याचे कोणतेही विधान नाही. जर नागदेवतेचे दर्शन न झाल्यास निराश होऊ नका. भगवान शंकराच्या मंदिरात जाऊन किंवा घरातच मातीच्या मूर्तीची प्रतिमेची पूजा करावी. काही ठिकाणी वारुळाची पूजा केली जाते. या पद्धतीने नागपंचमीची पूजा केल्याने जीवनातील दुःख आणि आर्थिक समस्या दूर होतात असे मानले जाते.